नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना आपली गाई कधी वेणार आहे हे समजत नाही. म्हणजे गाईची तारीख माहीत असते की आपण गाईला कधी इंजेक्शन भरले, पण गाईची वेयची तारीख माहीत नसते. तर मित्रांनो, मी मोबाईलच्या साह्याने, म्हणजे तुम्ही जो आता मोबाईल वापरताय त्याचा वापर करून आपली गाई कधी वेणार आहे म्हणजे ते ती तारीख मी तुम्हाला ॲक्युरेट काढून देतो मित्रांनो मोबाईलच्या साह्यानं. फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण बरेच शेतकऱ्यांना आपल्या गाईची ए आय केलेली म्हणजे इंजेक्शन भरल्याची तारीख माहीत असते, पण गाई वेणार ह्याची तारीख माहीत नसते. आणि कोणताही डॉक्टर कितीही चांगला डॉक्टर असू द्या, तुम्हाला ती तारीख काढून देत नाही मित्रांनो. आता आपण technology चा वापर करून आपल्या गोट्यामधल्या गायींची तारीख आपण आपण स्वतः काढायची घरच्या घरी, ते पण मित्रांनो सोप्या पद्धतीनं. तर मित्रांनो, पहिल्यांदा काय करायचं आहे की गुगल गुगलवरती सर्च करायचं आहे आपल्याला cow pregnancy date calculator असं सर्च करायचं. सर्च केल्यानंतर जो पहिला ऑप्शन येतो ना त्याच्यावरती क्लिक करायचं मित्रांनो. क्लिक केल्यानंतर आपल्या गायीची जी ए आय केलेली म्हणजे इंजेक्शन भरल्याची तारीख आहे आहे ना ती तारीख पहिल्यांदा टाकायची आणि कॅल्क्युलेट करायचं. कॅल्क्युलेट केल्यानंतर जी खालची तारीख येते ना मित्रांनो, ती असते आपल्या गायीची डिलिव्हरी तारीख, म्हणजे आपली गाई त्या दिवशी डिलिव्हरी म्हणजे वेणार आहे मित्रांनो. तर ह्या तारखेला काय होतं की ह्या तारखेच्या प्लस मायनस एक दोन ते तीन दिवसाचा फरक पडतो. कधी कधी ॲक्युरेट त्याच दिवशी गाई वेते, कदाचित दोन दिवस आधी किंवा दोन ते तीन दिवस नंतर गाई ह्या तारखेनंतर वेते मित्रांनो. मी एक साधारणतः दोन वर्षापासून ही गोष्ट माझ्या गोट्यामध्ये करतोय ना, आत्तापर्यंत पाच ते सहा गायांवरती ॲक्युरेट माझा हा फॉर्म्युला आलेला आहे, म्हणजे ह्या कॅल्क्युलेटरच्या प्रमाणे मित्रांनो. तुम्हीसुद्धा गोट्यामध्ये याचा वापर करू शकता. यामुळे काय होतं मित्रांनो की आपल्याला तारीख समजली ना तर आपल्याला गोट्यामध्ये जे औषधं आपल्याला पाहिजेत गाई वेल्यानंतर, जसं की पॅरासिटामॉल लागतं गाईला, की गाईची जी कळ वगैरे असते ती कमी करण्यासाठी, त्यानंतर जार पडण्यासाठी जे औषधं असतात ना ते आपण आधीच आणून ठेवायचेत आपल्या ह्या तारखेच्या आधी मित्रांनो. यामुळे गाईला परत त्रास होत नाही किंवा आपल्या गोट्यावरती डॉक्टरांची गरज भासत नाही मित्रांनो. गाई वेल्यानंतर कोणती औषधं द्यायची यावरती एक मी व्हिडिओ बनवणार आहे, कारण मित्रांनो आपल्याला डॉक्टरांची कमीत कमी डॉक्टरांचा खर्च करायचा आहे गाई वेल्यानंतर. कारण गाई वेल्यानंतर गाई जर आजारी पडली तर आपल्याला खूप लॉस होतो, गाई दुधाला प्रॉपर उतरत नाही, त्या प्रॉपर दूध देत नाही त्या. म्हणून एक दोन ते तीन औषधं आहेत त्यांचा वापर आपण गोट्यावरती करायचा आहे आणि आपल्याला तारीख माहीत पाहिजे. तुम्हीसुद्धा आत्ता बसल्या बसल्या तुम्ही तारीख करू काढू शकता. फालतूमध्ये रील reels बघण्यापेक्षा मित्रांनो काहीतरी चांगल्या गोष्टी तुम्ही मोबाईलच्या सहाय्यानं शिकल्या पाहिजेत आपल्या गोट्यामध्ये, आपल्या धंद्यामध्ये मित्रांनो. आत्ताच तुम्ही जर कॅल्क्युलेट केलं तर तुम्हाला ॲक्युरेट तारीख आपल्या जेवढ्या गायी आहेत तेवढ्या गायींची तारीख आपल्याला इझी आणि सोप्या पद्धतीनं मिळू शकते मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.